काँग्रेस नेते Rahul gandhi यांनी दक्षिण अमेरिकेमधल्या Colombia इथे जाऊन केंद्र सरकारवर निशाणा साधलाय. लोकशाहीवर हल्ला हे भारतातील सर्वात मोठं आव्हान असल्याचं त्यांनी म्हटलंय. देशामध्ये संविधानिक संस्थांवर दबाव आणून अभिव्यक्ती स्वातंत्र्य कमी होत आहे असंही ते म्हणाले. राहुल गांधींनी भाजपा आणि RSS वरही निशाणा साधलाय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्ष यांच्या विचारसरणीतील भ्याडपणा हेच मूळ आहे अशी टीकाही राहुल गांधींनी केली आहे. Rahul gandhi यांनी पुन्हा एकदा परदेशामध्ये जाऊन ही टीका केल्यानं आता नवा वाद निर्माण झालाय.
The single biggest risk is the attack on democracy that is taking place in India. Because India has multiple religions, multiple traditions, multiple languages, and India actually is a conversation between all its people. And currently there is a wholesale attack on the democratic system in India. Other big risk, different conceptions, different parts of the country. Allowing these different traditions to thrive, giving them space to express themselves is very important for a country like India. We can't do what China does, which is suppress people and run an authoritarian system. Our design just will not accept that.
लोकसभेमध्ये भाजप खासदार Ravi Shankar Prasad यांनी विरोधी पक्षनेते Rahul gandhi यांच्या Colombia मधल्या अलीकडच्या विधानावर प्रश्न उपस्थित केलाय. विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर त्यांनी भारतीय जनतेला शुभेच्छा दिल्या असत्या तर बरंच झालं असतं, पण ते भारतावर हल्ला करतायत. ते देशांतर्गत आणि परदेशातही हल्ला करतायत. जर कोणी देशाच्या विकासाचा, भाजपचा आणि पंतप्रधान मोदींचा मुक्तपणे अपमान करत असेल तर ते Rahul gandhi आहेत. त्यांना देशाविरुद्ध बोलण्याचा अधिकार नाही. आम्ही त्यांच्या विधानाचा तीव्र निषेध करतो असं म्हणत Ravi Shankar Prasad यांनी संताप व्यक्त केलाय.
अच्छा होता विजयदशमी के शुभ अवसर पर भारतवासियों को शुभकामना देते, लेकिन वहां तो भारत पर ही हमले कर रहे हैं। देश में करते हैं, विदेश में भी करते हैं। भाजपा को और प्रधानमंत्री मोदी जी को गाली देते हैं तो Rahul gandhi है। तो लोकतंत्र में तो आपको एक प्रकार से गाली देने का अधिकार दे रखा है हिंदुस्तान ने। अच्छा होता विजयदशमी के शुभ अवसर पर भारतवासियों को शुभकामना देते, लेकिन वहां तो भारत पर ही हमले कर रहे हैं। देश में करते हैं, विदेश में भी करते हैं। Colombia के बोगोटा में कहा है कि भारत में लोकतंत्र नहीं है, लोगों को बात करने की आज़ादी नहीं है। ये देश के विकास को, भाजपा को और प्रधानमंत्री मोदी जी को गाली देते हैं तो Rahul gandhi है। तो लोकतंत्र में तो आपको एक प्रकार से गाली देने का अधिकार दे रखा है हिंदुस्तान ने, और आप कह रहे हैं लोकतंत्र नहीं है यहाँ पर।